धुळ्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद वाढली. माजी आमदार फारुक शहा यांच्या नेतृत्वात शेकडो महिलांचा पक्षप्रवेश. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विकास कामावर प्रभावित होऊन धुळे शहरात शेकडो महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षात जाहीर प्रवेश केला. माजी आमदार फारुक शहा यांच्या नेतृत्वाखाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला हा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. माजी आमदार फारुक शहा यांनी धुळे शहरात या भव्य महिला पक्ष प्रवेश सोहळ्याचे आयोजन केले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यभरात सुरू केलेला विकास कामांचा धडाका आणि त्यांच्या लोकाभिमुख कारभारावर विश्वास ठेवून अनेक महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानुसार आयोजित या कार्यक्रमात शेकडो महिलांनी फारुक शहा यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळ्यादरम्यान एका महत्त्वाच्या घोषणेची माहितीही देण्यात आली.
या पक्ष.
येत्या चोवीस ऑगस्ट रोजी धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या वतीने एका भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे धुळे शहरातील राजकीय वर्तुळात राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद वाढल्याचे स्पष्ट झाले असून आगामी काळात पक्षाची ध्येय धोरणे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या नवनियुक्त महिला कार्यकर्त्या महत्त्वाची भूमिका बजावतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज माजी आमदार फारुक शाह साहेब यांच्या नेतृत्वामध्ये अल्पसंख्याक विभागाकडनं राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट याच्यात बऱ्याच महिलांनी पक्षप्रवेश केलेला आहे. येणाऱ्या चोवीस तारखेला अल्पसंख्याक मंत्री इद्रिसभाई हे धुळे शहराच्या दौऱ्यावर आहे. धुळे आणि धुळे आणि नंदुरबार धुळे शहरामध्ये त्यांनी अल्पसंख्याक विभागाचे काय काय कामं आहेत, काय काय योजना आहेत याची सविस्तर आम्हाला माहिती सुद्धा देणार आहे. त्या मेळाव्यासाठी परिपूर्ण होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी आम्ही सर्व महिला टीम जी आहे ती पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. त्या मेळाव्याचे अजून काही जी आम्हाला माहिती मिळेल ते आम्ही माध्यमांसमोर परत परत आणत जाऊ. आम्हाला जसं वाटलं तसं आम्ही एक वेळा परत पत्रकार परिषद घेऊ आणि त्याची जी पण माहिती असेल ती आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. आज माझ्यासोबत जेवढ्याही महिलांनी पक्षप्रवेश केलेला आहे मी त्यांच्या सर्वांचं स्वागत करते आणि येणाऱ्या दिवसांसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.